नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक महादेव कांबळे, समाजसेवक. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा एकच उद्देश आहे की गेली काल दिनांक 10/1/2024 या दिवशी महाराष्ट्रातील प्रमुख मुख्य चार जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये नाशिक, औरंगाबाद, नागपूर आणि पुणे या ठिकाणी महाज्योती या PhD फिलॉसॉफीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा या संस्थेने कंडक्ट केली होती. ती एक्झाम महाराष्ट्रातील मुख्य या चार जिल्ह्यामध्ये झाली होती, परंतु नागपूर येथील सेंटरवर, नागपूर येथील कमलाबाई नेहरू या सेंटरवर PhD फिलॉसॉफीचा पेपर देणाऱ्या विद्यार्थ्यांचा पेपर फुटला. जसा पेपर फुटला ती संपूर्ण चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या न्यूजपेपरच्या माध्यमातून ही सर्व चर्चा महाराष्ट्रातील तमाम तरुण महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली. आणि मित्रांनो, ते प्रकरण असं आहे की गेल्या कालच कमलाबाई नेहरू नागपूर येथील महाविद्यालयामध्ये PhD philosophy देणाऱ्या विद्यार्थ्यांचा पेपर त्यांच्या सेंटरवरती, त्यांच्या क्लासमध्ये त्यांना ज्यावेळेस त्यांना सेट, त्यांचा पूर्ण क्वेश्चन सेट त्यांना देण्यात आलेला होता, त्या क्वेश्चन सेटमध्ये A B C D असे चार सेट होते, परंतु त्यापैकी ए आणि बी सेट हे पूर्ण सेल होते आणि सी आणि डी हे जे दोन सेट होते ते सेट पूर्णही ओपन होते, म्हणजे ते फुटलेले होते आणि त्यांना दोन स्टॅपलर लावलेलं होतं. असं तेथील परीक्षार्थी देणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी एक गोंधळ निर्माण केला आणि त्या ठिकाणी परीक्षेच्या सेंटरच्या बाहेर येऊन एकच त्यांनी निदर्शने देण्यास सुरू केली की हा पूर्ण महाघोटाळा आहे, ह्या सरकारने पूर्ण संपूर्ण या मागे कोणतरी राकेट आहे, ह्याची पूर्ण एक समिती नेमून त्याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि आम्ही सर्व महाराष्ट्रातील PhD philosophy देणारे विद्यार्थी, एक्झाम देणारे विद्यार्थी आम्ही या एक्झामवर पूर्णतः बहिष्कार टाकत आहेत मित्रांनो. तर ती बातमी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाने, वेगवेगळ्या न्यूजपेपरने संपूर्ण महाराष्ट्रावर प्रकाशित केली आणि तरी ह्या बातमीच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांनी, PhD धारक विद्यार्थ्यांनी आपला आक्रोश मांडलेला आहे. काही विद्यार्थी म्हणत आहेत की आम्ही PhD paper देत बसावं का संशोधन करावं, असा प्रश्न त्यांना निर्माण झालेला आहे. मित्रांनो, अनेक विद्यार्थी मनस्ताप करत आहेत की हे अशा प्रकारे हे महाघोटाळा कसा काय होत आहे, मग तुम्ही जे एक्झाम अशा प्रकारे तुम्ही एक्झाम जर घेत असाल तर आम्ही एक्झाम देऊन काय फायदा आहे आमचा, तरी आम्ही या सर्व परीक्षावर जाहीर निषेध करत आहेत आणि जाहीर बहिष्कार करत आहोत.